ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्षाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन उलवे या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी उरण विधानसभेचा उमेदवार हा महाविकास आघाडीचा असेल आणि माजी आमदार विवेकानंद पाटील जो निर्णय देतील तोच आमदार असेल, असे राजेंद्र पाटील यांनी सांगितले.
सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कार्यकर्ता बंधूंना मनापासून तो लाभ झाला आणि आजपर्यंत त्या वर्षात चिकार शेतकरी कामगार पक्षावर संकटे आली, त्या संकटांना झेलून सुद्धा कार्यकर्ता ताठपणा लाल झेंडा हातामध्ये घेऊन उभा आहे, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हाच झेंडा हाता घेऊन हाती घेऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जायचं आहे. कालच जासई इथे पक्षाची वर्धापन दिन साजरा झाला, त्याच्यामध्ये खरं पाहता शेतकरी कामगार पक्षाचा आपले आमदार आदरणीय विवेक पाटील साहेब हे जो निर्णय देतील तोच इथला उरण पनवेलचा आमदार असेल, या आम्हाला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. साहेब लवकरच बाहेर येतील, का परत त्यांना ईडीकडनं जामीन सुद्धा झालेला आहे, परंतु महाविकास आघाडीचाच उमेदवार मग तो शेतकरी कामगार पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव गटा गटाचा असेल, उरण विधानसभेतला आमदार हा महाविकास आघाडीचा असेल, परंतु जर कोणी व्यवसायापोटी जर नितीन गडकरींची सल्ला संबंध करून जर मुद्दाम उमेदवारी घेत असाल तर आम्ही म्हटलं राहू आणि जेणेकरून आमदार महेश पाटीलचा पराभव कसा होईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करू. आता म्हटलं इथला आगरी कोळी कराडे मराठी माणूस ईर्ष्येला पेटलेला आहे, इरेला पेटलेला आहे. इथून पुढचा उमेदवार हा मारवाडी नसून हा आगरी कोळी कराडे आणि मराठी असणार हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो.
तर एकीकडे इच्छुक उमेदवारामध्ये महेंद्र घरत आहेत, मनोहर भोईर आहेत, प्रीतम म्हात्रे आहेत, तुम्ही सुद्धा आहात. कशा प्रकारे इलेक्शन लढणार आहात?
शेतकरी कामगार पक्षाकडनं मी गेली वीस वर्ष शेका पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांनी मला तीन तीन वेळा बाजार समितीच्या सभापती पदावर नेलंय. मुंबई बाजार समितीचा मी संचालक आहे. मागणी करणार असत आहे, परंतु आमचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असणार. बंडखोरी करून बगावत कोणी करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. विवेक पाटलांना विचारलं तर आधीच सोयीस्कर होईल. ते आतमध्ये आहेत, त्यांच्याशी कम्युनिकेशन काय आमची नाहीये.
ते आल्यामुळे कार्यकर्त्यांची ऊर्जा बळावलेली आहे का काय?
कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. दोन हजार एकोणीस पासूनचा जो लोकांचा जो राग होता तो राग व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना उपलब्ध झाली आणि मला मला अतिशय चांगला अभिमान वाटतो.
नक्कीच सर, विवेक पाटील साहेबांचे तुम्ही कट्टर समर्थक आहात. ते बाहेर आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे इथे प्रचार हे कराल?
आमदार विवेक पाटील सांग सांगतील तो आदेश आम्हाला मान्य असेल.
Thank you.
Mumbai Mumbai उच्च न्यायालयाने ईडीचा काल अ, जामीन अर्ज झाला आणि आता पनवेल न्यायाकडून न्यायालय जामिनासाठी अर्ज केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पनवेल न्यायालयाकडून जामीन मिळेल?
नाही, ईडीच्या कोर्टने काल विवेक पाटील साहेबांना जामीन दिलेला आहे, परंतु एमपीडी अंतर्गत सीआयडी त्यांच्यावर केस केलेली आहे. ती केस प्रलंबित असल्यामुळं आम्ही आजच पनवेलच्या पन्ना न्यायालयामध्ये जामिनासाठी आज आम्ही अर्ज करणार आहोत. आणि जर आम्हाला खात्री आहे तर उच्च न्यायालयाने जर न्याय- निर्णय दिला असेल तर खालचा न्यायालय सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर करेल. तरीच तसं न झाल्यास आम्ही उच्च न्यायालयाच्या दावे ठोठू आणि शंभर टक्के या निवडणुकीच्या आतमध्ये, या ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये विवेक पाटील साहेब हे बाहेर येतील. Okay, thank you.